डिग्रस फाटा येथे शेतकऱ्यांचा रास्ता रोको आंदोलन. संपूर्ण कर्जमाफी, ओला दुष्काळ जाहीर व 50,000 रुपये तात्काळ देण्याची मागणी शेतकऱ्यांची आहे. हिंगोलीच्या डिग्रस फाटा येथे शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांच्या खात्यावर तात्काळ 50,000 रुपये जमा करण्याची मागणी करत रस्ता रोको आंदोलन केले. अतिवृष्टी, ढगफुटी, महापूर यामुळे शेतकऱ्यांचे पिके व जमिनी दोन्ही वाहून गेल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. तसेच कयाधू नदी वळवून इसापूर धरणात पाणी नेण्यासाठी 950 कोटींच्या नियमाबाह्य निवेदनाचा शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केला असून ही निविदा तात्काळ रद्द करण्याची मागणी करण्यात आली. संबंधित अधिकाऱ्यांनी चुकीची माहिती शासनाला दिल्याचा आरोप करत त्यांच्यावर कारवाईची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. TV 24 मराठीसाठी कृष्णा कराळे, डिग्रस.
रस्ता रोको केलेला आहे. हा रस्ता रोको करण्याचा आम्हाला आपल्याला शोक नाहीये की आपल्याला वेळ नाही यासाठी रस्ता रोको केला नाही. आज माझा शेतकरी मायबाप पूर्ण पाहिला असेल, नेस्त नाबूद झालेला आहे. हे पूर्ण पाहिला असेल ही पावसाची परिस्थिती, यामुळे पूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी हळहळ व्यक्त करत असताना या ठिकाणचा माननीय मुख्यमंत्री साहेब, आपण 21 लाखाच्या बेडवर तुम्हाला झोप कशी येते हो? त्या ठिकाणी पाहिला असाल, आज शेतकऱ्यांचं पीक वाहून गेलेलं आहे. शेतकऱ्यावर आसमानी व सुलतानी संकट पसरलेलं आहे आणि आज आमच्या शेतीतलं पूर्ण वाहून गेलेलं आहे. जे आम्ही 3.5 महिन्यापूर्वी आकारतून जे टाकलं होतं शेतामध्ये, बी भरणं असेल काय असेल, लाखो हजारो रुपये टाकले होते आणि आज आमच्या तोंडाला याच्या ऐवजी आज आम्ही पूर्ण पाण्यात गेलेलो आहे आणि म्हणून आम्ही रस्त्यावर आहोत. म्हणून या ठिकाणी मी तुमच्या माध्यमातून या ठिकाणी सरकारला आवाहन करतो, साहेब आमचा अंत बघू नका, अंत या ठिकाणी निश्चित बघू नका, कारण सरकार मायबाप आपण आंधळ्याचा आणि बैऱ्याचा आणि असं सोंग घेण्याचं काम या ठिकाणी करू नका. कारण आपली मन आहे, आंधळ दळतन कुत्रं पीठ खातंय असं या ठिकाणचं शासन करताय. अहो तुम्ही लाजीरवाण थोडी लाज वाटायला पाहिजेत. तुम्ही गुवाहाटीपर्यंत जाता आणि शेतकऱ्याला फक्त 5,500 रुपये हेक्टरीतून मंजूर करता. अहो बाहेरच्या मुख्यमंत्री जरा थोडीशी घ्या ना, शरम वाटू द्या ना. आज कर्नाटक असेल, पंजाब असेल, हेक्टरी त्यांनी 50,000 रुपये या ठिकाणी मंजूर केलेलं होतं आणि हे सुद्धा आम्हाला हेक्टरी 50,000 रुपये द्या, आमची पूर्ण संपूर्ण कर्जमाफी करा. अहो मुख्यमंत्री साहेब, तुमचे व्हिडिओ काढले या ठिकाणी तुम्ही बोंबीच्या जेटापासून बोंबलत होते. एखादा 10 वर्षाचं लेकरू ज्याला कळत नाही, मतदान नाही, ते पण तुमच्या नावानं तेल लावून बोंबलायला आता की तुम्ही तेव्हा काय बोंबलले होते आणि तुम्हाला जराशी लाज वाटेना आता. निश्चित सांगतो मुख्यमंत्री साहेब, या ठिकाणी खुर्च्या सोडा, नसता नंतर दिलेले शब्द पाळा. या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावगाड्यामध्ये आज 60% शेतकरी राहतो. येणाऱ्या तुमच्या कोणत्या निवडणुका असतील जवळ आल्या येतात, या ठिकाणी तुम्हाला नेस्त नाबूद केल्याशिवाय या ठिकाणी शेतकरी सोडणार नाहीये. कारण लबाड मुख्यमंत्री एवढा मी कधी पाहिला नाही, मला कळते तसं. निश्चित सांगतो, सरड्यासारखं वागणूक तुमची बंद करा, नाही नसता या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट आम्ही अडू शकणार नाही. कारण या ठिकाणी पाहिलं तर पोलीस बांधव आमच्यावर गुन्हे दाखल करतील, पण आम्ही रस्त्यावर बसू, पांधन रस्त्यावर बसू, मुख्य रस्त्यावर बसू, पण या महाराष्ट्रामध्ये, या हिंगोली जिल्ह्यात तुमचा एकही संत्री मंत्री तुमच्या सत्तेतला फिरू देणार नाही, हे तुमच्या सर्वांच्या सर्व जनतेच्या माध्यमातून सांगतो. का तर आज आमच्या पुढं या ठिकाणी पाहिला असेल, आज आमच्या घरी जर गेला आम्हाला लेकराला तोंड दाखवत नाही साहेब. आज 50% शेतकरी खिशात दोरी घेऊन येतात, आत्महत्या करता येत नाही, लेकरबाळ डोळ्यासमोर दिसतात. अहो साहेब, या ठिकाणी 3.5 मिनिटाला एक शेतकऱ्याची आत्महत्या होती. आजच्याच पेपरला बातमी आहे, औंढा नागनाथ मध्ये एका शेतकरी आत्महत्या केली. अहो रोज असं जर काढलं पूर्ण, जर आपण भारतात काढलं 3.5 मिनिटाला एक शेतकरी आत्महत्या करतो, का करत असेल? शेतकऱ्याचं जीवन म्हणजे रोडवर नसलेलं बिन ब्रेक चालणारं वाहन आहे. आणि यामुळं साहेब तुम्हाला त्या 21 लाखाच्या बेडवर झोप लागल्या, झोप येत असल्यामुळं तुम्हाला शेतकऱ्याच्या व्यथा कळत नसतील. तुमच्या 2-2 कोटी 3-3 कोटीच्या गाडीमध्ये तुम्ही एसी मध्ये असताना तुम्हाला कळत असतील. हे तर आमच्या शेतात येऊन बघा तुम्हाला काय चिखल झालाय ते. अहो सोयाबीनला शेतात चिखल साहेब, तुम्हाला तुमचा तहसीलदार सुद्धा या ठिकाणी तुम्हाला एक आदेश दिला कलेक्टर साहेबाला, पीक पाहणी करा. अहो पीक पाहणी काही ढेकळाची करता का तुम्ही या ठिकाणी? या ठिकाणी पूर्ण आमच्या जमिनीचा चिखल झालाय. या ठिकाणी आम्हाला आत्महत्या करायची वेळ आली. आम्हाला सरसकट हेक्टरी 50,000 रुपये द्या, ओला दुष्काळ जाहीर करा, हे आमच्या या ठिकाणी मागणं आहे. आणि म्हणून आम्हाला गोडी नाही, या ठिकाणी आम्ही रस्त्यावर आलो आहोत. माझ्या पोलीस बांधवांना सुद्धा विनंती आहे साहेब, या ठिकाणी आम्ही संवैधानिक मार्गाने या ठिकाणी रस्त्यावर करत आहोत. असं जबरदस्तीने अडवण्याचा याचा प्रयत्न आपण करू नका. निश्चितच सांगतो, तुमचा आमचा वांदा नाही, दाब नाहीये. तर तुम्हाला जर चांगला आला असेल तुमच्या या देवेंद्र फडणवीसचा फोन, त्याला सांगा आमच्या अवस्था या ठिकाणी तुम्हाला सांगतो, आम्ही कायद्याच्या बाहेर नाही आहेत. आज पोलीस स्टेशनला 5 दिवसापूर्वी या ठिकाणी निवेदन दिलं आहे, या ठिकाणी पूर्ण कळवलं आहे. या ठिकाणी कायदा हातात घेण्याचं काम पोलीसवाल्यांनी सुद्धा करू नये. आम्ही संवैधानिक मार्गाने या ठिकाणी रस्ता रोको करतो, आमचं रक्त सांडण्याचं काम करू नये. या ठिकाणी आमचा शेतकरी या ठिकाणी आत्महत्या करत आहेत. या ठिकाणी जर तुम्हाला असं अडवणूक करत असाल, आता यानंतर हा तिसरा मोर्चा आहे, रास्ता रोको आहे, असे 21 रास्ता रोको होणार आहेत. जे पोलीस स्टेशन या ठिकाणी पुन्हा यानंतर अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या पोलीस स्टेशन समोर या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे. माझा जीव गेला तरी बेहतर, त्या ठिकाणी पोलिसांना सस्पेंड केल्याशिवाय आणि त्याला या ठिकाणी नोकरी हाकल्याशिवाय या ठिकाणी उठणार नाही, हे या जनतेसमोर सांगतो. या ठिकाणी नाटक लावलं का तुम्ही? या ठिकाणी आम्हाला प्रोटेक्शन द्यायला आले का तुम्ही? आमच्या या ठिकाणी थट्टा करण्यात आल्यात, आम्हाला गोडी आहे का? अहो साहेब, आमचं 2 वर्षाचं लेकरू सुद्धा घरी राहत नाही, मागायला धान्य 2-4 पर्यंत जमा करतोय आणि तुम्ही आम्हाला सांगता या ठिकाणी अडवू नका. या ठिकाणी आम्ही संवैधानिक मार्गाने या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. निवेदन देऊन निश्चल मार्गाने आम्ही या ठिकाणी रास्ता रोको करताय. म्हणजे बापाची जागीर नाही तर या ठिकाणी आपण जर या ठिकाणी असं करत असाल, यानंतर या ठिकाणी दुसऱ्या वेळेस माफ करत येणार नाही. या ठिकाणी पाहिलं असाल, या ठिकाणी ऊर्ध्व पेनगंगेचे कार्यकारी अधिकारी, तुमच्या कोणतरी अधिकारी त्यांचं पद विचारलं मी. अहो यांना तर लाज वाटा पाहिजेत, यायला तर मला वाटतं रुमगे काढून फटाफट आणायला पाहिजेत. कारण पाहिलं असेल त्या नदीत यांनी मला पाणी आहे, खरबी तुमचं उगमस्थान ते खरबी बंधारा 45 किलोमीटर अंतर आहे, तिथपर्यंत पाणी आहे म्हणे 21, 121, 127, यांचं 127 आणि खरबीच्या नदीपासून खाली सापळीपर्यंत पाणी आहे म्हणा 55. अहो यांच्या डोक्यात काय किडे पडले का? डोक्यावर पडले ते. उगमस्थानापर्यंत नदी पूर्ण बारीक इकडे लहान आहे, अहो, यांच्याच नालायकपणामुळे नदीवर तुमचे बॅरेजेस बसत नाही म्हणून याचा 21चा रिपोर्ट आहे. पूर्व पेनगंगा ऑफिसचा 21चा रिपोर्ट आहे, माझ्या जवळ आहे की या नदीवर बॅरेजेस बसत नाहीत, बंधारे बसतात. आणि आता यांनी एक बॅरेजेस मंजूर केलाय. निश्चित त्यांनी कसं झालेलं माहितीये का? एखाद्या वेळेस तुमच्या लवगावमध्ये चोरी करायला चोर आले, पूर्ण लवगाव लुटलं झोपत असल्यामुळं, पण त्यांच्या आवाजानं लवगाववासियाने फोन केले डिग्रसला, तिकडे येऊ शकतात. आणि त्या चोराचं पोट भरलं नाही म्हणून डिग्रसवर आले. डिग्रस मंडळींनी गावात येऊ दिले आणि असे धरून हाणलं, पूर्ण सोनं गेलं, चक लुटलं. तसं यांचं काम झालंय. बॅरेजेस बसत नाही म्हणतात ते हरामखोर. आणि आता यांनी खंडीवर तो बॅरेजेस आहे, बंधारा नाहीये. तुम्हाला बंधारा आणि बॅरेजेस मधला फरक काय? बंधारा म्हणजे आता बांधलेले डोपके आमदारानं कम टोंगळ्या केले, पाणी बाहेरून, नदी बाहेरून आणि मधात फक्त तुमचं बांधलेलं पत्र. आणि बॅरेजेस म्हणजे याला पूर्ण कर्मचारी असतो, 3 कर्मचारी असतात, 8 तासाला ड्युटी असे 3 कर्मचारी असतात. त्या ठिकाणी पूर्ण हायड्रोलिक सिस्टीमनं ते बंधारा भरले जात आहे. या नदीवर त्यांनी एक बॅरेजेस मंजूर केला आहे. आणि आता त्याशी बोलताना मला सांगलं, ठीक आहे, हे काम आमचं उद्या, तुम्हाला मागं काय लागतंय? त्यांना आम्ही सांगलं आम्हाला एक हे बॅरेजेस झालाय, असे काय तुम्ही आणखी 5 बसवा आणि 5 बॅरेजेस झाल्यानंतर निश्चित तुम्ही पाणी न्या. दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला, हे वळण बंधारा आहे, हा पूर्ण 18 किलोमीटर आहे, 18 किलोमीटर, सॉरी 20 किलोमीटर, त्यापैकी 15 किलोमीटर बोगदा आहे. किती खाली? 80 फूट. तो बोगदा खाली 80 फूट आहे. मला सांगा, जर तुमच्या बाजून एखादा बोगदा खालून जमिनीतून एखादा 80 फूट जात असेल, आपल्या शेतकऱ्याला आणि दीपावलीनंतर पियाला तरी भेटेल का हो? आपल्या सर्व कोट्यावधी होणार नाहीत का? कारण आजूबाजूला जर एखाद्या शेतकऱ्यांनी, खालच्या शेतकऱ्यांनी जर आपली विहीर, माझी विहीर 50 फूट असेल आणि माझ्या खालच्या शेतकऱ्यांनी जर एखादी 60 फूट जर विहीर केली, निश्चित वरचं पाणी सर्व खाली जात आहे. हे एक निसर्गाचा नियम आहे. आणि या ठिकाणी हे बोगदा पूर्ण ओपन तुमच्या इसापूर धरणापर्यंत येणार आहेत. आजूबाजू आता या ठिकाणी सुरेशदादा आप्पा असराब यांनी सांगितलं की निश्चित आमच्या हिंगोलीला सुद्धा याची खूप मोठी झळ लागणार आहे, कारण हिंगोली सुद्धा पाणी भेटणार नाही पियाला. आणि निश्चित तुम्हाला सांगतो मी, बोलण्यासारखं खूप आहे. आपण जवळपास मागच्या 1.5 तासापासून या ठिकाणी थांबले आहात. या ठिकाणी निश्चित मी काय जास्त बोलणार नाही, आपण सर्वजण सुज्ञ आहात. या ठिकाणी आपण यांचं निवेदन घेणार आहे, पण सर्वांना विनंती करतो, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला सांगतोय पूर्ण रास्ता रोको असतील, ते शेतकऱ्यांच्या पाठीमागं नसतील येत, तुमच्या गावगाडीला कोणता असो, एखादा भावी सरपंच असो, एखादा भावी सदस्य जिल्हा परिषद सदस्य असो, भावी पंचायत सदस्य असो, जे जे आपल्या शेतकऱ्यांच्या मोर्चामध्ये सामील होत नाही त्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांच्या जागा दाखवायचं काम आपण सर्वांनी करायचं आहे. कारण पाहिला असेल तर शेतकऱ्यासाठी कोणी लढत नाहीये. हो मुख्यमंत्री साहेब, तुम्ही या ठिकाणी पाहिला असेल शक्तीपीठ मार्गाला 85,000 कोटी मंजूर केलेत, कॉर्पोरेटचं कर्ज 22 लाख कोटी मंजूर केलंय केंद्र शासनानं. आणि साहेब आम्हाला किती मागता तो? तुम्ही या ठिकाणी कुंभमेळा होणार आहे, 14,000 कोटी बजेट मंजूर केलं, 14,000 कोटी. अहो साहेब, आमच्या हिंगोली जिल्हा एकही शेतकरी जात नाही हो त्या ठिकाणी.
आज आम्हाला गरज आहे, उद्या आम्हाला दीपावली करायची आहे, आमच्या मुलीचं लग्न करायचंय, आम्हाला लेकरं शिकवायचे, आमच्यावर काही काही खायला, अहो वीज घ्यायला पण पैसे नाही तो, म्हणून आमच्या शेतात एखाद्या बैलाला कासरा बांधला त्यांना आम्ही फाशी घ्यालो. म्हणून मुख्यमंत्री साहेब आमचा अंत बघू नका. या ठिकाणी जर अंत बघसाल, या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रात 60% शेतकरी राहतो. या ठिकाणी जर असा अंत बघसाल, 60% जर शेतकरी रोडवर आला साहेब, या ठिकाणी भलता भुई सुरू आहे तुम्हाला. त्यामुळे एक तर खुर्च्या सोडा, नसता आमच्या शेतकऱ्याला जे तुम्ही दिलेलं आश्वासन आहे तुम्हाला कधी मंजूर करायचंय. यामुळे या मुख्यमंत्र्यांच्या मीडियाच्या माध्यमातून तुमच्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन करतो की साहेब तात्काळ या ठिकाणी आमची कर्ज मंजुरी करा. हेक्टरी आम्हाला बाजूचं राज्य देत आहे, हे छोटे राज्य असताना या ठिकाणी हेक्टरी 50,000 देत आहे. आम्हाला या ठिकाणी थट्टा करण्याचा लाजवण्याचं काम करू नका. 5,500 देऊन 5,500 म्हणजे गुंठ्याला फक्त 55.5 रुपये येतात. त्यामुळे आमच्या जर शेतात आम्हाला जायचं असेल, अहो साहेब मोटरसायकल चक्करला आम्हाला 55 रुपये होत नाही हो. त्या पेट्रोल डिझेल मधून तुम्हाला 25% नफा मिळतो. अहो आमचा बाजार शेतकरी गेला 1000 रुपयाचा भाजीपाला घेऊन आला तर 180 रुपये शासनाला जीएसटी भरतो, फुकट मागत नाहीये. या ठिकाणी हा नालायकपणा आपण करू नका आणि या ठिकाणी निश्चित शेतकऱ्यांना या ठिकाणी पेटवण्याचं काम या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी करू नये. या ठिकाणी पाहतो मी दोन उपमुख्यमंत्री व मुख्यमंत्री म्हणजे आंधळा बहिरा आणि मुका असं सोंग घेत आहे. या ठिकाणी याचा सोंग जर उठवायचा असेल, त्यानंतर धडा शिकवायचा असेल, या ठिकाणी आपण प्रत्येक रस्ता रोको करायचे आणि नंतर आपण या ठिकाणी हिंगोली धडक मोर्चा काढणार आहोत. म्हणून या ठिकाणी मी सर्व शेतकरी बाबांच्या चरणी नतमस्तक होतो. आपण पाहिला असेल मागच्या सव्वा तासापासून जवळपास हे मोर्चा चालू आहे, तेव्हापासून आपण उन्हामध्ये या ठिकाणी तळत आहात. आज आपल्या शेतात थोडंफार आलेलं तुटपुंजी सोयाबीन सुद्धा आपण सोडून रस्त्यावर आलो. ही रस्त्यावर आणण्याची वेळ या शासनाने केलेली आहे. निश्चित आपण या ठिकाणी जो जो मोर्चा असेल त्या त्या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने जमून निश्चित या शासनाच्या आवाज त्या ठिकाणी गेला पाहिजे. यासाठी आपण आता घोषणा देऊ, आमची कर्जमाफी.